बोला सर. काल ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये अ, काडतूस सापडले आणि तुम्ही आरोपी अटक केला, काय सांगाल सर यावर?
येस, काल ऑर्डनन्स फॅक्टरी येथे टू व्हीलरवर एक त्यांचे सहाय्यक अ, अभियंता आहेत, अ, त्यांचं नाव आहे सतीश जयसिंग इंगळे. हे तिथून जात असताना त्यांची रेग्युलर चेकिंग चालू होती. ती रेग्युलर चेकिंग करत असताना त्यांच्या गाडीमध्ये पाच राऊंड मिळाले. ते राऊंड चेक केल्यानंतर ते ए के फोर्टी सेव्हनचे पाच राऊंड होते, जिवंत काडतूस होते आणि ते त्यांना त्यांच्या सिक्युरिटीला मिळाल्यानंतर त्यांनी त्यांच्या सिक्युरिटीने तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवलं. तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मला कळवलं. मला कळाल्यानंतर मी स्वतः अ, आमच्या स्टेशन डायरीला एंट्री घेऊन संबंधित ठिकाणी गेलो. संबंधित ठिकाणी गेल्यानंतर अ, तिथल्या काही अधिकाऱ्यांनी तो आरोपी, ती गाडी आणि ते पाच राऊंड असे माझ्या ताब्यात दिले आणि गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांनी त्यांचा एक ऑफिसर माझ्यावर पाठवले. पोलिसांना आल्यानंतर आम्ही त्यांच्यावर I P C तीनशे ऐंशी नुसार गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केला आणि त्याला अटक केली समोरच्या व्यक्तीला. त्यांना आज आम्ही अ, न्यायालयासमोर अ, हजर केलं होतं. हजर केल्यानंतर आम्ही पाच दिवस पी सी आर मागितला होता, तर आज आम्हाला पाच दिवस पी सी आर मिळालेला आहे.